Marathi universal.
रायगड जिल्ह्यातील ग्रुप ग्रामपंचायत नागाव आणि वनविभागामध्ये ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र करिता महत्त्वपूर्ण समंजस्य करारनामा. वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत सामंजस्य करारनामा मान्य. संपूर्ण भारतामध्ये फक्त तेरा समुद्रकिनाऱ्याला ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र. महाराष्ट्रातील पहिली ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र समुद्रकिनाऱ्याकडे ग्रुप ग्रामपंचायत नागावची वाटचाल. वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडून सरपंच हर्षदा मयेकर यांचे कौतुक. इतर ग्रामपंचायतींना आदर्श घेण्याचे केले आवाहन. वनविभागाचा या उपक्रमाला संपूर्ण पाठिंबा - उपवनसंरक्षक राहुल पाटील. रायगड जिल्ह्यातील माथेरान येथे आज वनपरिक्षेत्र अधिकारी माथेरान कार्यालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी रायगड जिल्ह्यातील सर्वांगीण विकासाकरिता नागाव ग्रामपंचायत व महाराष्ट्र राज्य वनविभाग यांच्यात नागाव समुद्र किनाऱ्याला ब्लू फ्लॅग मानांकन मिळवून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला आहे. या कराराचे उद्दिष्ट नागाव बीचचा पर्यावरणपूरक आणि जागतिक दर्जाचा पर्यटन स्थळ म्हणून विकास करणे आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या समक्ष या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. यावेळी मंत्री नाईक यांनी ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच हर्षदा निखिल मयेकर यांचे कौतुक करत इतर समुद्र असणाऱ्या ग्रामपंचायतीला याचा आदर्श घेण्याचे आवाहन केले आहे.